10% आरक्षण हा फसवणुकीचा प्रकार, भाजपकडून फसवाफसवीचा खेळ सुरूच, संजय राऊतांचा घणाघात. सरकारने 10% मराठा आरक्षण देण्याचा फसवणुकीचा प्रकार केल्याची प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी मराठा आरक्षणावर भाष्य करताना म्हटलंय की सरकारने 10% आरक्षणाचा फसवणुकीचा प्रकार केला, तो मराठा समाजाला मान्य नाही, त्यांना वाटतंय त्यांची फसवणूक झाली आहे, असं म्हणत संजय राऊत यांनी सरकारवर पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षण विधेयकाचा मसुदा विशेष अधिवेशनात मंजूर केला आहे. यानुसार मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान याला मनोज जरांगे पाटलांसह मराठा समाजाने याचा विरोध केला आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हटलंय की सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशा परिस्थितीत उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे वरातीत नाचणार आहे का? मराठा समाज अस्वस्थ आहे, जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे, असं नाचून प्रश्न सुटणार का, असा सवालही राऊतांनी उपस्थित केलेला आहे. भाजपवर निशाणा साधत संजय राऊतांनी म्हटलंय की भाजपचा फसवाफसवीचा खेळ आहे. ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगड महापौर निवडणुकीपर्यंत सर्वत्र देशात सुरू आहे. भारतीय जनता पक्ष फसवाफसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. जरांगेंनी बैठक बोलावली असून ते आंदोलनाची पुढची दिशा सांगतील.
फसवाफसवीचा खेळ आहे आणि ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवाफसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता दुपारी 12 वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील. याचा अर्थ असा आहे, काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला 10% आरक्षणाचा, तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही. त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली, सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का, हा प्रश्न आहे. मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. हा मराठा समाज अस्वस्थ आहे. हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का?
महाराजांनी शपथ घेतली होती.
महाराजांची शपथ खोटी आहे. बाळासाहेब ठाकरेंची यांनी अनेकदा शपथ घेतलेली आहे, आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून. ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीसमोर, बाळासाहेबांच्या मातोश्रीतल्या खुर्चीसमोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवताय?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.